नमस्कार, आपण बघत आहात WH news. मी विजय कौसे. सध्या मी मुंबईच्या आझाद मैदानमध्ये आहे आणि महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि त्याच अधिवेशनावर धडक म्हणून या आझाद मैदानावर मोर्चे पोहोचलेले आहे. मी एक एक मोर्चा तुम्हाला दाखवणार आहोत. माझ्या मागं बघू शकता तुम्ही, आशा वर्करांचा या ठिकाणी मोर्चा आलेला आहे. आशा वर्कर गेली 19 फेब्रुवारी पासून आझाद मैदानावर आहे आणि आज सुद्धा ते या ठिकाणी मोर्चा आंदोलनाला बसले आहेत. संपूर्ण ह्या जे आशा महिला आहे व गटप्रवर्तक आहे त्यांच्या विविध मागण्या आहेत, त्या मागण्यासाठी त्या इथे आलेल्या आहेत. आणि मी नंतर दुसरं आंदोलन एक तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी जे आहे महाराष्ट्र राज्य जीवन प्राधिकरण संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने जे आहे या ठिकाणी बेमुदत धरणे व साखळी उपोषणाची हाक यांनी दिलेली आहे. मोठ्या संख्येत जे आहे जे जीवन प्राधिकरणाचे जे कर्मचारी आहे, अधिकारी आहे, ते या ठिकाणी मागण्यासाठी आलेले आहे. जवळपास 4-5 यांच्या मागण्या आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कर्मचाऱ्यांना शासन निर्णयानुसार राज्य शासकीय कर्मचारी अधिकारी असा दर्जा देण्यात यावा या मागणीसाठी ते सुद्धा या ठिकाणी आंदोलन करत आहे. मी आणखी तुम्हाला समोर आंदोलन दाखवतो आहे. या ठिकाणी आक्रोश मोर्चा सुद्धा या ठिकाणी आहे, तो आक्रोश मोर्चा सुद्धा मी दाखवतो आहे. थेट दृश्य जे आहे मुंबईच्या आझाद मैदानावरून हे दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. तुम्ही हे बघू शकता, या ठिकाणी सुद्धा मोठ्या संख्येत गर्दी झाली आहे. गिरणी कामगारांचा हा एक मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. खास करून मी सांगू शकतो, गिरणी कामगारांच्या ज्या घराचा जो प्रश्न आहे त्यासाठी शेकडोच्या संख्येने या आझाद मैदानावर आलेले आहे. आता पात्रता निश्चित झाली, लवकरच घरे द्या या मागणीसाठी गिरणी कामगार जी संघटना आहे मुंबईमधली ते या विधान भवनावर आक्रोश मोर्चा त्यांनी काढलेला आहे. आपण बघू शकता, हजारो म्हणजे शेकडो हजारोच्या संख्येने या ठिकाणी गिरणी कामगार आलेले आहे. चारही बाजूने मी तुम्हाला पेंडॉल दाखवतो आहे. पेंडॉल असा खचाखच असा भरलेला आहे आणि त्यांची मागणी एकच आहे की पात्रता झाली आहे, आता घरे ताबडतोब द्या. ट्रान्झिशन कॅम्प जे आहे पुनर्विकासित अतिरिक्त घरे कामगारांना द्या, म्हणजे घरांच्या मागणीसाठी जे आहे गिरणी कामगार या ठिकाणी आलेले आहे. आपण बघू शकता काही गिरणी कामगार सुद्धा आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा बोल. कशासाठी आले काका तुम्ही?
घर मागणीसाठी आलेलो आहे.
काय नेमकं कुठले घर मागायचे आहे?
हा,
कुठले घर पाहिजे तुम्हाला?
घर आम्हाला मुंबईत पाहिजे.
मुंबईत पाहिजे. तुम्ही काय गिरणी कामगार म्हणजे किती वर्षापासूनचा प्रश्न आहे?
हा, गिरणी कामगार म्हणून आलेलो आहे. अहो, जवळजवळ 22 ते 23 वर्षाचा प्रश्न आहे, अजून दिले नाही मला.
अजूनपर्यंत सरकारने घरे दिले नाही. म्हणजे काय आता ते काय पात्रता वगैरे त्यांनी निश्चित केलेली आहे.
आता काय अपेक्षा आहे आम्हाला, आता बघूया काय देतात का नाही याच्यावर. आता
कोणाच्या नेतृत्वात मोर्चा आहे?
आम्ही सचिन भाऊजी.
मी तुम्हाला घेऊन जाणार आहो. आपण बघू शकता जे नेते जे आहे जे भाई जगताप जे आहे ते आपल्याला म्हणजे यांना मार्गदर्शन करताना दिसत आहे. भाई जगतापचं मार्गदर्शन आहे, ते सुद्धा गिरणी कामगारांचे नेतेच आहे भाई जगताप. मी त्यांच्याकडे थेट तुम्हाला घेऊन जातो आणि त्यांचं सुद्धा मी तुम्हाला भाषण दाखवणारच आहोत. एकंदरीतच जे आहे भाई जगताप जे आहे ते आमदार आहेत आणि गिरणी कामगारांचे नेते सुद्धा आहे.
ती सुद्धा त्यांनी केलेली नव्हती.
त्यांचं या ठिकाणी भाषण सुरू आहे भाई जगतापाचं.
आणि मला मुद्दाम खर तर कामगार क्षेत्रामध्ये राजकारणाविषयी नसावा, पण दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की या सगळ्या चळवळीमध्ये ज्या वेळेला आम्ही सत्तेवर होतो त्यावेळेला सचिन भाऊ असतील, मी स्वतः असेल, शशिकांत शिंदे असतील, आम्ही आमच्या सरकारचं भांडण करून त्यावेळेला जवळजवळ 900 कोटी रुपयाचं वाटप त्यावेळेला आपल्या ज्या बहिणी होत्या गिरणी कामगारांच्या तेव्हा दिल्या गेल्या.
बघू शकता तुम्ही,
सरकार तर आली गेली बरीच झाली. आता मी विरोधासारखं बोलेन असं काही लोकांना वाटण्याची शक्यता आहे, त्याचा मला नाईलाज आहे, कारण मला त्यांच्याकडनं सर्टिफिकेट लागतच नाही. मी कामगारांचं 36 वर्ष काम करतोय, कष्ट करायचं करतोय, चळवळीतलं काम करतोय आणि या सगळ्याशी पीडित असलेला कोणी जरी असला तरी त्याच्यासाठी भांडण्याचं काम आम्ही करतो, म्हणून असल्या लोकांची सर्टिफिकेट आम्हाला लागत नाहीत. पण दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की आतापर्यंत झालेली सगळी घरं ही आमच्याच काळामध्ये झाली होती, यांनी फक्त वाटपाचं काम केलं.
आपण बघू शकता हे जे आहे भाई जगताप ते भाषण करत आहे आणि मोठ्या संख्येने इथे या ठिकाणी गिरणी कामगार या ठिकाणी आलेले आहे.
मग गेल्या 10 वर्षामध्ये एक सुद्धा घर का नाही बांधू शकले?
मी तुम्हाला आणखी पुढच्या आंदोलनाकडे घेऊन जातो आहे.
गेल्या आज जो काय आकडा आपण म्हणतो 1,70,000 आपण म्हणतो, हाही आकडा आपल्या आमच्या सरकारने तय केला होता.
पुढचं आंदोलन सुद्धा मी माझा दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला राहणार आहे. निश्चितच हे जे गिरणी कामगारांचं हे आंदोलन मी तुम्हाला दाखवलं, भाई जगताप यांना मार्गदर्शन करत आहे. तर नक्कीच यांच्या मागण्या सरकार कितपत पूर्ण करतात याकडे सुद्धा बघण्यासारखंच आहे. आणखी मी तुम्हाला दुसऱ्या एका आंदोलनाकडे घेऊन जातो. आझाद मैदानमधले संपूर्ण आंदोलन दाखवण्याचा WH न्यूजचा प्रयत्न आहे आणि खास विशेष करून जे आहे WH न्यूजची टीम जी आहे मुंबईमध्ये आलेली आहे आणि मुंबईमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे या ठिकाणी. त्यासाठी जे आहे या ठिकाणी विशेष कव्हर करण्यासाठी जे आहे त्यालाही आणखी एक आंदोलन दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, एक आंदोलन आहे महाराष्ट्र राज्य संगणक परिचालिका संघटनाकडून यांचं हे आंदोलन चालू आहे. मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने लोकांनी सहभाग घेतलेला आहे. बघू शकता आपण मोठ्या संख्येत या आंदोलनात सुद्धा सहभाग घेतलेला आहे. काही जे आहे बोलणारे जर असतील तर त्यांच्यासोबत सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करू.
बोलू थोडं. उभं व्हा, काय कशासाठी आले? काही लोकांसोबत बोलण्याचा प्रयत्न करू आपण. उभं व्हा थोडं. निश्चितच या ठिकाणी सुद्धा धरणे आंदोलन चालू आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. काय मागण्यासाठी तुम्ही इथे आलेले आहे? काय मागण्या आहे तुमच्या?
आम्ही ग्रामपंचायत ऑपरेटर आहोत आणि आम्ही नाशिक मालेगाव तालुका.
कुठून आल्यात?
तर आमची मागणी आहे की किमान वेतन आम्हाला मिळावं आणि आकृतीबंधात आम्हाला समावेश करावा, हे अशा आमच्या दोन मागण्या आहेत. तर आम्ही तब्बल इथं 7 दिवसापासून बसलेलो आहोत. 7वा दिवस झाला तरी शासनाने कुठल्याही पद्धतीची आमची दखल घेतलेली नाही. तर जोपर्यंत आमचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही इथंच ठाण बांधून आम्ही हे करू.
किती किमान वेतन किती पाहिजे तुम्हाला? काय मागणी आहे?
किमान वेतन आम्हाला 20,000 रुपये पाहिजे.
आता सध्या किती मिळते?
सध्या आम्हाला 6,930 रुपये भेटतात, तेही 4-4 महिने आमचं मानधन होत नाही. तर आमचं मानधन रेग्युलर व्हावं आणि 20,000 रुपये मिळावे. आज 7,000 मध्ये काय होतं हे बघा तुम्ही. कामाला गेलं तरी 200 रुपये 250 रुपये रोज मिळतो, पण आज आम्हाला रेग्युलर पगार नाही. आमचं घर, आमचं कुटुंब आम्ही कसं भागवायचं, हे आमचे प्रश्न आहेत. आणि शासनाला जाग येत नाही, ह्या सरकारला जाग येत नाही. तर आम्ही ह्या वेळेस निर्णय घेतल्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही.
महाराष्ट्रामध्ये असे किती कर्मचारी आहे संगणक कर्मचारी?
महाराष्ट्रामध्ये असे 20,000 कर्मचारी आहोत आणि सर्व मुलं मुली सर्व आलेले आहेत, ज्यांचे लग्न झालेले आहेत आणि लग्न झाल्यानंतर प्रत्येकाला संसार असतो, तर तो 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 या 7,000 मध्ये कसं भागवणार?
2024 म्हणजे आता 2 महिन्यांनीच निवडणुका आहे, लोकसभेच्या निवडणुका आहे.
बरोबर.
तुमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर अशा वेळेस तुमचा काय निर्णय राहील निवडणुकीमध्ये?
आमचा निर्णय आमचे राज्य अध्यक्ष जे घेतील तो आमचा निर्णय असेल. त्यांनी जे सांगतील ते आम्ही सर्व मान्य करू, असा आमचा निर्णय असेल. ते जे सांगतील ते आम्ही ठरवू.
निश्चितच आपण बघू शकता हे जे आहे संपूर्ण महाराष्ट्रातून जे आहे ग्रामपंचायत कर्मचारी जे आहे संगणक जे काम करतात ते या ठिकाणी आंदोलन करत आहे आणि त्यांची मागणी एकच आहे की जे मानधन आहे जे 20,000 रुपये ते देण्यात यावं, या मागणीसाठी या ठिकाणी ते धरणे आंदोलन करत आहे. महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि आशा आहे की त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कुठेतरी आम्हाला न्याय मिळेल. पण
घोषणा देऊ का? घोषणा देऊ आम्ही?
बोला ना, बोला.
घोषणा देऊ का आम्ही?
बोला बोला.
महाराष्ट्र राज्य संघटना पंचायत संघटनेचा कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही.
तर नक्कीच हे जे सगळे कर्मचारी आहे या ठिकाणी आंदोलन साठी बसलेले आहे. मी तुम्हाला आणखी एक आंदोलन तुम्हाला दाखवणार आहे, ते सुद्धा तुम्ही आंदोलन बघून घ्या आणि माझा प्रयत्नच राहील की या ठिकाणी सगळे आंदोलन दाखवण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. आपण बघू शकता हे आंदोलन, हे सुद्धा आंदोलन आहे.
जाणार आहे तोपर्यंत आपण इथून जाणार नाही.
हे जे आंदोलन आहे महाराष्ट्र हॉकर फेडरेशनच्या वतीनं हे आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी आझाद मैदानमध्ये नेते सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. कामगार नेते आहे, हॉकर्स नेते आहे. ऊन मोठी कडाक्याची असून सुद्धा हे हॉकर्स जे आहे, नॅशनल हॉकर्स फेडरेशन जे आहे या ठिकाणी आंदोलन करीत आहे. आपण बघू शकता नेत्यांसोबत थोडा बोलण्याचा प्रयत्न करू. ते बाहेर निघालेले आहे, त्यांना थोडा आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करू, कारण ते महाराष्ट्रातले एक मोठे नेते आहे, त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करू. सरांसोबत बोलायचं आहे थोडा, सरांसोबत. सर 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 एक मिनिट, एक मिनिट. हे जे आंदोलन चालू आहे काय सांगाल या संदर्भात? आंदोलन
या ठिकाणी आंदोलन चालू आहे. दोन प्रकारचे दोन संघटना आहेत, त्याच्यामध्ये आम्ही सामील आहोत.
हो हो.
एक म्हणजे जे फेरीवाला नॅशनल हॉकर्स फेडरेशन आहे, महाराष्ट्र हॉकर्स फेडरेशन, त्याच्यामध्ये त्यांचा एक मोर्चा आलेला आहे, भारतीय कम्युनिस्ट पक्ष त्यांच्या सामील आहे. आमचं असं म्हणणं आहे की 2014 साली जो फेरीवाला कायदा झाला त्याची अंमलबजावणी होत नाही. त्याच्या कल्पाप्रमाणे 3-3 याच्याप्रमाणे सर्वे झाल्याशिवाय फेरीवाल्यांना हटवता येत नाही. परंतु महापालिका असो किंवा पोलीस प्रशासन हे या ठिकाणी सर्रास हटवून त्या ठिकाणी टाकतात हा सगळं.
हा महाराष्ट्रातलाच प्रश्न आहे सर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
त्यामुळे आम्ही मुंबई या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातनं लोक आलेली आहेत. पुण्यातले आहेत, पनवेलचे आहेत, नवी मुंबईचे आहेत, कामोठेचे आहेत आणि त्यामुळे हा मोर्चा याच्यामध्ये वर्षा बंगल्यावर आम्ही नेणार होतो.
महाराष्ट्रामध्ये असे किती फेरीवाले असतील सर?
20 लाख फेरीवाले महाराष्ट्रामध्ये आहेत.
20 लाख फेरीवाले.
हो हो.
आता 2 महिन्याने निवडणूक आहे, या फेरीवाल्यांचा प्रश्न सुटला नाही तर निवडणुकीमध्ये काय निर्णय राहील?
निवड पहिली गोष्ट अशी की पहिल्यांदी फेरीवाल्यांच्या बाजूने कोणी कुठलाही पक्ष उभा राहिलेला नाही आणि त्यातल्या त्यात जे काही आणखीन त्याच्यामध्ये बीजेपी हा जो पक्ष आहे तो दडपशाही करतोय आणि फेरीवाल्यांना हटवण्यासाठी आपले हे म्हणजे महाराष्ट्र सरकार सुद्धा त्या ठिकाणी सुंदर मुंबईच्या नावाखाली आणि महाराष्ट्र सुंदर करण्याच्या नावाखाली फेरीवाल्यांना हटवत आहेत. ते मॉल्स ज्यांचे आहेत त्यांच्या बाजूचे आहेत आणि त्याच्यानंतर जे हे येत आहेत, टॉवर्स येत आहेत त्यांच्या बाजूचे हे लोक आहेत. बीजेपी असो किंवा ते शिंदे मिंदे सरकार असो किंवा अजित दादा असो, यांना आम्ही मतदान करणार नाही, त्यांना आम्ही पाडणार, हा निश्चय आम्ही फेरीवाल्यांच्या वतीने.
आशा वर्कर आणि गटप्रवर्तकाचा बरेच दिवसापासून या ठिकाणी आंदोलन चालू आहे. 9 फेब्रुवारी पासून आझाद मैदानामध्ये आहे. ते म्हणते जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही आझाद मैदान सोडणार नाही.
आता हे सरकार इतकं निर्लज्ज आणि बेशरम आहे. एक त्यांना आश्वासनं देतात, वाढ झाली म्हणून सांगतात, कोण सांगतात आम्ही भाऊबीज देतो, कोण सांगतात आम्ही तुमचे संबंध जसं काय उपकार करतात म्हणून सांगतात, परंतु कायद्याने GR अजून काढला गेलेला नाही आणि हे धोका आहे. गॅरंटी गॅरंटी म्हटली जाते, आश्वासनं दिली जातात, पण हे जे काही सरकार आहे हे कष्टकऱ्यांच्या विरोधात आहे. मग ते आशा असो, फेरीवाले असो, सगळ्यांच्या विरोधात आहे. अशा ज्या कर्मचारी आहेत ते ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात काम करतात, त्यांचं एक संबंध आपल्या विकासामध्ये योगदान आहे. आता अशा लोकांना जर डावलण्याचा प्रयत्न झाला तर मंत्र्यांचे बंगले हे ठेवणार नाही, मग ते मुंबईत असो की कुठेही असो,
सर, तुम्ही अनेक वर्षापासून तुम्ही कामगारांसाठी लढा देता, मात्र सरकार कामगाराविषयी कुठलेही धोरण अजूनपर्यंत बनवत नाही, कामगार उपेक्षितच आहे.
ते बरोबर आहे. त्याच्यासाठी डाव्या आघाडीचं सरकार आलं पाहिजे. केरळमध्ये तुम्ही बघितलं तर त्या कामगाराला संरक्षण आहे, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर अंकुश आहे, समान कामाला समान वेतन दिलं जात आहे, कामगार काय ते पाळले जावेत म्हणून त्या ठिकाणी सरकारची मशिनरी कार्यन्वित आहे. हे जे काही केरळ सरकार आहे आणि बाकीची सरकार त्याच्यातला फरक आहे, मूलभूत फरक आहे.
तुमचा पक्ष महाविकास आघाडीमध्ये राहील का?
आमचं हे म्हणणं आहे की इंडिया आघाडीच्या वतीने निवडणूक लढवली पाहिजे.
इंडिया आघाडीमध्ये.
त्याच्यामध्ये भाजपला पराभूत करण्यासाठी बाकीचे जे धर्मनिरपेक्ष पुरोगामी सेक्युलर पक्ष आहेत, भांडवलशाहीच्या विरुद्ध एका बाजूला, कॉर्पोरेट सेक्टरच्या विरोधात, आणि हे संबंध जे मनुवादी धोरण आहे त्याच्या विरोधात असल्यानं सगळ्यांनी एकत्र झालं पाहिजे आणि यांना पाडलंच पाहिजे आणि ते होऊ शकतं.
ईव्हीएम संदर्भात काय सांगाल सर जनतेला? ईव्हीएम
EVM आता संपूर्ण जगामध्ये तुम्ही जा, देशात आंदोलन, जगामध्ये EVMचा वापर कुठे येत नाही, बॅलेट पेपरचा होतो.
देशात आंदोलन चालू आहे मोठ्या प्रमाणात, होत नाही.
मग हे यांचाच का अट्टास? त्याच्यावरनं हे दिसतं की त्याच्यात काहीतरी काळंबेरं आहे, तर त्यांनी सामोरं जावं ना.
बिलकुल.
लोकांच्या ज्या शंका आहेत त्या निरासन करण्यासाठी ठीक आहे आम्ही EVM वर मतदान घेतो असं का म्हणत नाही? याचाच अर्थ काहीतरी मॅनिप्युलेशन चालू आहे. आणि परंतु आम्ही यांना संपूर्ण तुम्ही EVM वापरा किंवा आणखीन काय षडयंत्र करा, ईडी कम्युनिस्टांना ते ईडी बीडीची फिकीर नाही, कोणी नेता ईडीमध्ये सापडलेला नाही आणि सापडणार नाही. कुठल्याही नेत्यांनी या पक्षातनं त्या पक्षात उडी टाकलेली नाही. त्यामुळे हाच पर्याय योग्य आहे आणि त्यांचा पाठिंबा
कम्युनिस्ट ईव्हीएम विरोधात आंदोलन कधी करणार?
आम्ही पहिल्यापासून आमचं चालू आहे. ज्या सामाजिक संघटना आहेत आम्ही रस्त्यावरच आहे, आझाद मैदानात आहे, तुम्ही पाहता, तुम्ही ओळखता.
रस्त्यावर कधी उतरणार?
वर्षानुवर्ष आम्ही कष्टकरी कामगारांच्या बाजूने रस्त्यावर ते आम्ही आंदोलन करतो लाल बावटा म्हणून हे टिकलं आहे, नाही ते आणि सगळं देश विकून खाल्ला असता आतापर्यंत. सगळ्याचं खाजगीकरण चाललंय, कॉन्ट्रॅक्ट पद्धती चाललंय. त्या ठिकाणी दावोसला जातात, जिंडालशी करार करायला दावोसला जायची काय गरज? बाकी ज्या काही म्हणजे या ठिकाणी आपल्या गडचिरोलीमध्ये वगैरे त्यांच्याशी करार करायला, अडाणीचे करार करण्यासाठी दावोसला जावं लागतं. म्हणजे हे पैशाची करातले आपले पैसे आहेत त्याची उधळण करतायत.
निश्चितच जे सरकार जे आहे ते पैशाची उधळ करत आहे असंच कॉम्रेड नेते आपल्यासमोर बोललेले आहे. नक्कीच जे आहे ईव्हीएमच्या संदर्भात सुद्धा त्यांनी मुद्दा मांडलेला आहे. ईव्हीएम नकोच आणि त्यांची हिंमत असेल तर बॅलेट पेपरवर त्यांनी निवडणुका घ्यावी आणि अनेक आंदोलन जे आहे ते अनेक आंदोलनामध्ये सहभागी सुद्धा राहतात. नक्कीच पुन्हा आम्ही तुम्हाला या आझाद मैदानवरील आंदोलनाकडे मी घेऊन जातो. धन्यवाद सर, तुम्ही आमच्यासोबत बोलल्याबद्दल. मी नागपूरहून आलेलो आहोत, WH news channel चालवत आहे.
अच्छा, आमचा संदेश पोचवा तुमच्या माध्यमातून. जनता जागृत झालेली आहे, पण ती संघटित होऊन त्यांचा विश्वास बळकट करण्यासाठी हे सगळे आंदोलनकर्ते एकत्र येऊन यांचा पाडाव आम्ही करणार.
हा आहे आहे. नक्कीच सगळे एकत्र येऊन त्यांचा आम्ही म्हणजे त्यांना विरोधच करणं एक असंच जे आहे जे कॉम्रेड नेते आहे यांनी सांगितलं. आपण बघू शकता हे पुन्हा एक आंदोलन मी तुम्हाला दाखवतो. माझी संपूर्ण तुम्हाला जे आंदोलन आहे या ठिकाणी जे चालू आहे महाराष्ट्र हॉकर्स फेडरेशनच्या वतीने हे आंदोलन चालू आहे. आणि आताच आपण कॉम्रेड जे नेते आहे त्यांच्या कडून आपण संपूर्ण भावना अजून जाणून घेतलेल्या आहे. हे बघा, हे एक आंदोलन सुरू आहे या ठिकाणी. मी तुम्हाला हे सुद्धा फेरीवाल्याच एक या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. हे तुम्हाला मी दाखवतो आहे. कॉम्रेड आत्ताच आपल्यासोबत बोललेले आहे, मोठे नेते आहेत ते या ठिकाणी. एकंदरीतच जे आहे आज आझाद मैदान जे आहे आंदोलनाने भरलेलं आहे. मी तुम्हाला सगळे आंदोलन दाखवण्याचा माझा हा प्रयत्न राहणार आहे. या ठिकाणी हिंदू मुस्लिम एकता मंच हे सुद्धा या ठिकाणी आंदोलन करत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हिंदू मुस्लिम एकता मंच मुस्लिम आरक्षणासाठी या ठिकाणी ते आंदोलनासाठी बसलेले आहे, मुस्लिम आंदोलनासाठी बसलेले आहे. आपण बघू शकता हे चांगला विषय आहे. हिंदू मुस्लिम एकता मंच एक चांगला विषय आहे. हिंदू मुस्लिम एकता मंच, बिल्कुल हिंदू मुस्लिम एकता के लिए आप यहाँ पे बैठे हो, क्या बताऊं, काय सांगाल, काय सांगाल हिंदू मुस्लिम एकता आरक्षण या विषयासाठी तुम्ही काय मागणी काय नेमकी?
हा, आरक्षण मागणी का आम्हाला ते मार्केट फुटपाथ तो बसून देत नाही आणि मार्केटचा
नाही नाही, हा हे कोण आहे, इथले कोण आहे?
हे आमचं नाही.
नाही, इथलं कोण आहे? ते फुटपाटवाल्यासोबत आता बोललेलो आम्ही. हा, तुम्ही आहे ना? चला ठीक आहे. आम्ही आत्ताच कॉम्रेड सोबत बोललेलो आहोत या संदर्भात, हॉकरच्या संदर्भात. आम्हाला हे जे आहे मुस्लिम आरक्षणासाठी आमरण उपोषण, मुस्लिम आरक्षणासाठी तुम्ही आमरण उपोषणाला बसलेले आहे, काय सांगाल?
हिंदू मुस्लिम एकता मंचतर्फे आम्ही पंढरपूर येथे 6 दिवस उपोषण केलेलं आणि आज कालपासून इथं उपोषण करायला लागलोय. जे सुप्रीम कोर्टाने मुसलमानांना 5% आरक्षण दिलं होतं ते शासनानं दिलेलं नाही.
ते आरक्षण मुसलमानांना मिळावं यासाठी आम्ही कालपासून आंदोलन सुरुवात केलं.
काय नाव तुमचं?
माझं प्रशांत बाबानगर, मी हिंदू मुस्लिम एकता मंचचा उपाध्यक्ष आहे.
अच्छा, निश्चितच खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही हिंदू मुस्लिम एकता मंच उभारून ही मागणी मुस्लिमांसाठी करत आहे. निश्चितच अशा मागण्या हिंदूंनी करणे आवश्यकच आहे. तेव्हा आपल्या देशामध्ये जे आहे एकता कायम राहील, टिकून राहील. नक्कीच स्वागत तुमचं. आणखी मी तुम्हाला आंदोलन दाखवण्याचा माझा प्रयत्न राहील. एक आंदोलन आणखी आहे या ठिकाणी. जवळपास जेवढे जास्तीत जास्त आंदोलन दाखवणं होईल ते मी दाखवण्याचा माझा प्रयत्न राहील. आपण बघू शकता हे जे आहे महाराष्ट्र ST कामगारांचं आंदोलन आहे. प्रलंबित आर्थिक मागण्यासाठी बेमुदत उपोषणासाठी या ठिकाणी सगळे जे ST कामगार जे आहे, कर्मचारी जे आहे ते या ठिकाणी आलेले आहे. आपण बघू शकता हा सगळा जो आहे मी पेंडॉल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि या ठिकाणी जे आहे ST कामगार सुद्धा आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेले आहे. आता शेवट मी तुम्हाला पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा मी दाखवतो या ठिकाणी. या आझाद मैदानवर जे आहे पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त तगडा आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागं पोलिसांचा सुद्धा मोठा तगडा बंदोबस्त आहे. आणखीही बंदोबस्त जे आहे तो मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी जे आहे पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. मोर्चेकऱ्यांना आंदोलन करताना जे बृहन्मुंबई महानगरपालिका आहे त्यांच्या मार्फत ही जी आहे पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी टँकर लावण्यात आलेला आहे. पाण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रश्न राहावा नाही, बृहन्मुंबईने व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी पोलिसांचा खूप मोठा तगडा बंदोबस्त आहे. आझाद मैदान पोलीस चौकी आहे आणि आझाद मैदान पोलीस चौकीमध्ये पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त आहे. कुठल्याही प्रकारचं लॉ अँड ऑर्डर बिघडू नये यासाठी पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त आहे. आणि विशेष करून महाराष्ट्राचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे ते अधिवेशन या ठिकाणी सुरू आहे. म्हणूनच आझाद मैदानावर आज जो आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलक आहे, मोर्चेकरू आहे, उपोषण करीत आहे, या ठिकाणी धरणे देत आहे. तर निश्चितच या सर्वांच्या मागण्याकडे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे मोर्चेकरी आपापल्या गावामधून महाराष्ट्रभरातून या ठिकाणी आलेले आहेत. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.